नमस्कार मंडळी, आईचा बटवा या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. मंडळी, आज आपण ज्या विषयावर बोलणार आहोत तो विषय फक्त आरोग्याशी नाही, तर आपल्या जीवन पद्धतीशी, निसर्गाशी आणि आपल्या संस्कृतीशी अतिशय खोलवर जोडलेला आहे. आयुर्वेद म्हटलं की अनेकांना औषधं, काढे, उपचार, वैद्य इतकंच आठवतं. पण आयुर्वेद हे केवळ औषधशास्त्र नाही. आयुर्वेद म्हणजे माणसाचं आरोग्य निसर्गाशी कसं जोडलेलं आहे हे समजावून सांगणारं जीवनशास्त्र आहे. आपण आजूबाजूला पाहिलं तर पशु, पक्षी, मानव, झाडं, पानं, फुलं, डोंगर, नद्या हे सगळे आपल्याला वेगवेगळे वाटतात. कोणाला आपण सजीव म्हणतो, कोणाला निर्जीव. पण खरं सांगायचं तर या सगळ्यांमध्ये सतत देवाणघेवाण सुरू असते. ही देवाणघेवाण थांबली तर सृष्टी थांबेल. झाडं आपल्याला प्राणवायू देतात, आपण झाडांना कार्बन डायऑक्साईड देतो. नद्या केवळ पाणी वाहत नाही, तर त्या संस्कृती, जीवन आणि आरोग्य वाहत असतात. डोंगर फक्त दगड नाही, ते हवामान, पाणी आणि जैवविविधतेचं संतुलन राखतात. हेच देवाणघेवाण म्हणजे सृष्टीचक्र. आणि हे सृष्टीचक्र समजून घेणं, त्याच्याशी सुसंवाद साधणं हेच आयुर्वेदाचं खरं रहस्य आहे. आयुर्वेद सांगतो, निसर्ग बिघडला तर शरीर बिघडतं, निसर्ग अस्वस्थ झाला तर मनही अस्वस्थ होतं. म्हणूनच आयुर्वेदात पंचमहाभूतांना इतकं महत्त्व दिलं आहे. पृथ्वी, आग, तेज, वायू आणि आकाश ही पंचमहाभूतं जितकी निसर्गात आहेत तितकीच ती आपल्या शरीरातही आहे. यालाच आयुर्वेदात लोक पुरुष साम्य सिद्धांत म्हटलं आहे. म्हणजे या विश्वात जे आहे तेच सगळं आपल्या शरीरातही आहे. आज आपण पाहतो, निसर्गात मोठं असंतुलन निर्माण झालं आहे. ऋतू वेळेवर येत नाहीत. पाऊस कधी अतिवृष्टी करतो, कधी दुष्काळ निर्माण करतो. पण त्याचवेळी माणसाचं आरोग्यही दिवसेंदिवस नाजूक होत चाललं आहे. आजारी शरीर, अस्वस्थ मन, तणावग्रस्त जीवन, हे सगळं कुठून सुरू झालं याचा विचार आपण कधी करतो का? कोणी आपल्यासाठी काही केलं तर आपण लगेच धन्यवाद म्हणतो. पण हा निसर्ग जो आपल्याला अन्न देतो, पाणी देतो, हवा देतो, औषध देतो, त्याला आपण कधी मनापासून धन्यवाद दिले आहेत का? कदाचित याच कृतज्ञतेच्या भावनेतून आपल्या संस्कृतीत काही परंपरा निर्माण झाल्या. त्यातीलच एक अत्यंत सुंदर परंपरा म्हणजे तुळशी विवाह. आयुर्वेदात सांगितलेल्या वनस्पतींमध्ये तुळशीचं स्थान फार महत्त्वाचं आहे. तुळस ही केवळ पूजेची वनस्पती नाही, ती पर्यावरण शुद्ध करणारी, शरीर आणि मनावर परिणाम करणारी औषधी वनस्पती आहे. म्हणूनच पूर्वी प्रत्येक घराच्या अंगणात तुळस असायची.
रोज सकाळी तिला पाणी घालणं, नमस्कार करणं, दिवा लावणं हे केवळ धार्मिक नव्हतं, तर निसर्गाशी संवाद साधण्याचं माध्यम होतं. आज अंगण नसेल पण बाल्कनीत एखादं तुळशीचं रोप ठेवलं तरीही तो तुटलेल्या निसर्गाशी संबंध पुन्हा जोडता येतो. आयुर्वेदिक ग्रंथामध्ये राम तुळस आणि कृष्ण तुळस यांचा विशेष उल्लेख आढळतो. तुळशीचा सुगंध मनाला शांत करतो, स्थिर करतो. म्हणूनच आयुर्वेदात औषधांबरोबरच आहारातसुद्धा तुळशीचा वापर सांगितलेला आहे. तुळस कटू आणि तिक्त रसाची आहे, लघु, वृक्ष आणि तीक्ष्ण गुणांची आहे. उष्णवीर्यामुळे ती वात आणि कफ कमी करते, पचनशक्ती वाढवते, श्वास, खोकला, दमा यामध्ये उपयुक्त ठरते. तुळस जंतुनाशक आहे. आज आपण त्याला अँटीमायक्रोबियल म्हणतो. तो गुण तुळशीमध्ये नैसर्गिकरित्या आहे. म्हणूनच जिथे तुळस असते तिथे किडे, कीटक कमी प्रमाणात आढळतात. घरगुती पातळीवर तुळशीचे उपयोग फार सोपे आणि प्रभावी आहेत. त्वचेवर खाज, रॅश असेल तर तुळशीचा लगदा, सर्दी, खोकला, तापात तुळशीचा रस मधासोबत. रोज सकाळी 1-2 तुळशीची पानं चावल्याने पचन सुधारतं आणि तोंडाची दुर्गंधी कमी होते. आयुर्वेदात तुळशीला भूतहार सुद्धा म्हटलं आहे, म्हणजे मानसिक अस्वस्थतेतही ती सहाय्यक ठरते. आपल्या पुराणांमध्ये तुळशीला अत्यंत पवित्र मानलं आहे. तुळशीची आराधना केल्याने मन शांत होतं, जीवनात स्थैर्य येतं असं सांगितलं जातं. तुळशीचा विवाह आपण विष्णूशी करतो, जगाच्या पालनकर्त्याशी. हा केवळ धार्मिक विधी नाही, तो निसर्गाबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा एक प्रतिकात्मक मार्ग आहे. घरात एखादा शुभप्रसंग झाला की माणसं एकत्र येतात, संवाद होतो, हसू येतं, मन प्रसन्न होतं. तुळशी विवाहसुद्धा असाच एक प्रसंग आहे. म्हणून ज्या घरांमध्ये इतर कार्यक्रम कमी होतात त्यांनी तरी वर्षातून एकदा तुळशी विवाह साजरा करावा, कारण तो केवळ धार्मिक नाही, तो आरोग्याचा, निसर्गाचा आणि माणुसकीचा उत्सव आहे. आयुर्वेद आपल्याला एकच गोष्ट शिकवतो, निसर्गाशी जुळून जगा, निसर्गाला जपा आणि निसर्गाबद्दल कृतज्ञ राहा. कारण निसर्ग निरोगी असेल तरच माणूस निरोगी राहू शकतो. तर मंडळी, हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.